नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी prashant gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा video खूप दिवसानंतर बनतोय, पण खरंच खूप जास्त इफेक्टिव्ह राहील. व्यवस्थित लक्ष देऊन बघा. police भरती आत्ता कंटिन्यू करू नको करू, MSFचं ट्रेनिंग आले, भरती लगेच तोंडावर तर नाही आहे ना. काही जणांना होमगार्डचं ट्रेनिंग आले, त्याने काय केलं पाहिजे, जायला पाहिजे की नाही जायला पाहिजे, बरं जायला पाहिजे तर कुणी जायला पाहिजे, आणि आगामी भरतीसाठी माझी 60 दिवसांची जी स्ट्रॅटजी बनली पाहिजे ती नेमकी काय असली पाहिजे, या सगळ्यावर सविस्तर video खरंच खूप जास्त इफेक्टिव्ह राहील, जागा करेल, चुकत असेल समजेल काय चुकतंय, व्यवस्थित शेवटपर्यंत video मन लावून बघा. तर आता ही 2025 साल police भरती संदर्भात सुरुवात बघा, जानेवारीपासून जे न्यूज पडायला सुरुवात झालेली ती अगदी आज जुलै आहे तरी न्यूज पडतच आहे कंटिन्युअसली. जानेवारीपासून जुलैपर्यंत न्यूज दनादन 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 येतच राहतात की भरती या महिन्यात लागल, भरती त्या महिन्यात लागल, सप्टेंबरपर्यंत लागल, ऑक्टोबरपर्यंत लागल, फेब्रुवारीला प्रोसेसच संपवायचे, बऱ्याचशा न्यूज होत्या. मग आत्ता खरी न्यूज काय मानायची, भरती लागणार आहे की नाही लागणार आहे? तर आत्ता लगतचा विश्वास आपण police खातं ज्या गृह खात्याअंतर्गत काम करतं त्या गृह खात्याच्या मंत्र्यानं पावसाळी अधिवेशनामध्ये स्टेटमेंट दिलं की काय, तर आत्ता आगामी काळामध्ये आम्ही 13,000 ते 14,000 पोलिसांची पदं कंप्लीट करणार आहोत, ती पदं आम्ही पूर्ण भरत आहोत आणि त्या प्रोसेसमध्येच आत्ता आम्ही आहोत. अगदी मग त्याच्यासाठी पंकज भोयरे यांचं स्टेटमेंट आलं असेल, म्हणजे अगदी योगेश कदमांचं स्टेटमेंट आलं असेल, किंवा मग आपल्या गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं असेल. मग भरती लागण्यासाठी पोषक वातावरण आत्ता चालू आहे. फक्त काळ आहे पावसाळ्याचा, पावसाळा संपला ना संपला की भरती लागू शकते. म्हणजे भरतीला कालावधी किती मिळणार आहे, तर हार्डली एक 60 ते 70 दिवसांचा टाइम मिळेल, म्हणजे 2-3 महिने पूर्ण वेळ मिळेल आपल्याला की तेवढ्या वेळामध्ये भरती लागून जाईल. आणि मग तिथनं पुढं चालू होईल ती खरी फाईट असेल की बाबा की कोण सिलेक्ट आहे, कोणी नाही, कोण आउट आहे. सध्याची कंडिशन अशी लक्षात ठेवा की जी कंटिन्युअसली जानेवारीपासून मान्य करणारी मुलं आहेत की लागल नाही लागल, लागल नाही लागल, लागल नाही लागल. माझी द्विधा मनस्थिती होती की काय करू आत्ता, जॉब करू, घर सांभाळू, भरती करू, वय वाढतंय, वय बसतंय का नाही बसत, बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत त्या. मूळ एक गोष्ट लक्षात ठेवा की झालेल्या भरतीला तर तुम्ही होता 2024च्या, काटावर फेल झाला असाल, ठराविक मार्कांना राहिला असाल, म्हणून हे नवीन सगळं हा video बघायची वेळ आली, किंवा परत एकदा लायब्ररी जॉईन करायची वेळ आली, परत ती ग्राउंड, परत नाडग्या दुखते त्या, परत हाडं पेन करते त्या, परत गोळा टाकून टाकून हाताची बोटं दुखायला लागले त्या, सगळी कन्सेप्ट क्लिअर आहे की बाबा त्रास होतोय, 100% होतोय. पण ह्याच्या मागचं कारण सगळ्यात मोठं काय आहे की आधी झालेल्या भरत्याला जेवढं फोकस करायला पाहिजे होतं तेवढं फोकस मी केलेलं नाही, आणि फोकस करून सुद्धा राहिलो असेल तर ह्याचा अर्थ माझं नशीब खराब आहे, अजिबात होत नाही. नशीब ही संकल्पना फक्त आणि फक्त तुमचं पुन्हा एकदा मनोबल जाग्यावर यावं, तुम्हाला कुणीतरी सांत्वन द्यावं ह्याच्यासाठी वापरले गेलेले शब्द आहेत. तुमचं मान्य करा, कष्ट कमी पडलं, 2 मार्कानं कष्ट कमी पडलं, 1 मार्कानं कष्ट कमी पडलं, काटावर आलो म्हणजे 1 मार्कानं कष्ट कमी पडलं. मग या सगळ्या गोष्टी तुम्ही मान्य केलं पाहिजे. जर तुम्ही मान्य करणारच नाही तर तुम्ही तुमची प्रगती करू शकणार नाही. म्हणजे आधीच्या भरतीला मी राहिलो का, तर माझ्याकडनं ठराविक गोष्टींच्या चुका झालेल्या. आता मात्र 2025ची भरती तोंडावर आहे, म्हणजे हिथनं पुढं जो पोरगा, कारण सीन काय असतो, 1.5 वर्ष करतोय का 2 वर्ष करतोय मॅटर नाही करत, लास्टच्या 3 ते 4 महिन्यात ते पोरगं काय करतंय ह्याच्यावर ठरतं पोरगं इन आहे का पोरगं आउट आहे. त्याच्यामुळे आत्ताची कंडिशन अशी आहे की तुम्हाला जर इन व्हायचं असेल तर पोषक वातावरण ह्याच घडीला आहे, कारण आत्ता अजून तरी काळ शांततेचा आहे. आत्ता मन लावून घाम गाळा, ठराविक वेळेनंतर मैदानावर रक्त सांडायची वेळ येणार नाही, म्हणजे तिथं तुमच्या अंगावर गुलालच पडणार. आणि तो जर गुलाल पाहिजे असेल तर तो गुलाल अगोदर कष्ट मागतो, तोच गुलाल अगोदर तुमचा घाम मागतो. त्याच्यामुळे 2025ला जर police व्हायचं असेल तर त्याची स्ट्रॅटेजी मिनिमम कमीत कमी आणि जास्तीत जास्त 60 दिवसांची ठरवा. या 60 दिवसातच मला परिपक्व बनायचं आहे, मला परिपक्व तयार व्हायचं आहे, आणि मगच पुढे गेल्यावर मी भरतीची वाट बघायच्या लायकीचा आहे किंवा लायकीचा नाही हे 60 दिवस ठरवतील. या 60 दिवसात मिनिमम बघा काय म्हणतो, मिनिमम 4 डेमो, 4 भरतीचे डेमो देणं मेंडेटरी. police भरती लागती, आज नाही लागणार उद्या लागणार, उद्या नाही लागणार परवा लागणार, परवा नाही लागणार तेरवा लागणार, लागणार, हे क्लिअर आहे. police भरती घ्यावी लागणार हे मेंडेटरी आहे, हे कायम लक्षात ठेवा. ही सिस्टीम आहे, सिस्टीमला पदं भरावीच लागणार. आणि तुम्ही जर भ्रमात असाल ना की भरती लागती कुठं ला जाईल, लेट जाईल, दिवाळीच्या नंतर जाईल, पुढच्याच वर्षात फेब्रुवारीमध्ये, दरवर्षीची स्ट्रॅटेजी भरतीची अशीच राहते. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हे महिने असतात भरतीचे, फॉर्म सुटायचे. मग ऑक्टोबरला सुटला, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुमचं ग्राउंड, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तुमचा पेपर, आणि then तिथनं तुमचा निकाल. तुम्ही कुठलीही भरती आजपर्यंतची मोठी भरती काढून बघा, हे असंच घडतं. 2014च्या भरतीला पण हेच झाले, 21च्या भरतीला पण हेच झाले, 22ला झालेल्या भरतीला पण हेच झाले, आणि आत्ताच्या भरतीला पण हेच झाले. फक्त आत्ताचा फटका पोरांना एवढा बसला की ही पावसाळ्यात झाली, जी निघून गेलेली भरती होती त्याला फक्त नियोजन फसलं पूर्ण, आणि उभ्या पावसात राग काढायचा म्हणून भरती पावसात घेतली आणि त्याचा फटका सगळ्यांनाच बसला. पण आता आगामी भरती ही त्यांना कॉन्स्टेबलला सुद्धा त्रास झाला, police खात्याला सुद्धा त्रास झाला. त्याच्यामुळे आगामी भरती पावसात होत नाही, पाऊस संपत आला. सगळ्यात जास्त पाऊस महाराष्ट्राला जुलैमध्ये मिळतो. आता जुलै संपला आणि सगळ्यात जास्त पाऊस तर मे मध्येच पडून गेला आहे. मे झाला, आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 2 महिन्यात भरती लागेल.
मग मला माइंडसेट पॉझिटिव्ह हाच ठेवायचे की भरती लागल. कारण जर माझ्या मनात विचार आला ना की भरती यार नाही लागत, तर जेवढी मला ताकद लावायची तेवढी मी ताकद नाही लावू शकत. त्याच्यामुळे एक गोष्ट स्वतःच्या मनाला सांगा की यार जानेवारीत भरती लागणार होती, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे गेला, जून, हे 6 महिने कसे गेले मला कळलं सुद्धा नाही. मी कुठं परफेक्ट आहे, कुठं मला ग्राउंडला 47 मार्क पडत आहेत, कुठं पेपरला मला 95-96 मार्क पडतोय, नाही पडत. मग हे 6 महिने यार कसं गेलं कळलंच नाही. मागची अख्खी भरती हातात गेली, अख्ख्या भरतीला वर्ष उलंडलं तरी सुद्धा मी अजून ह्याच विचारात आहे की भरती लागते का नाही लागत, लागते का नाही लागत. मी स्वतःवर कामच नाही केलं, मी स्वतः त्या लायकीचा बनलोच नाही. मी फक्त विचार करत राहिलोय भरती लागणार आहे नाही लागणार आहे, लागणार आहे नाही लागणार आहे, लायब्ररी लावू का नको लावू. 1 तारखेपासनं त्या रविवारी कार्यालयाला सुट्टी देणार हार्डिंग पाहिला, त्यानं सवय लावून ठेवली या की सोमवारपासनं चालू करू, कारण रविवारी सुट्टी आहे, सोमवारपासनं चालू. असं किती सोमवार निघून गेलं कळायला मार्गच नाही. त्याच्यामुळं जागं व्हा आता, आता जागं व्हा. कारण आत्ता सगळीच्या सगळी बरं का police भरती करणारे पोरं हे योद्धाच आहेत, ही पोरं स्वप्न बघतायत. आत्ता पडणारा पावसाचं पाणी डायरेक्ट घरात येतंय, डायरेक्ट घरात म्हणजे वरचं छप्पर गळतंय आणि ती पोरगं त्या छपराकडे बघून डोळ्यातून सुद्धा पाणी काढतंय की साला एकदा सिलेक्ट झालो की ह्या छपराच्या जागेवर स्लॅब पडेल, या कौलाच्या जाग्यावर स्लॅब पडल, ह्याचं स्वप्न बघतंय ती पोरग. आणि ती पोरग तूच आहेस, कारण तुझ्या घरची परिस्थिती ही तूच बदलणार आहे. त्या आईनं तुझ्याकडेच बघून अपेक्षा केलेल्या आहेत की बाबा तूच ह्या घरातली परिस्थिती बदलवू शकतोस. त्याच्यामुळे तुला भरतीची वाट बघायला वाव नाही. तुला एकच गोष्ट करायची, रोज daily every day every single day स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट होत गेली पाहिजे. रोज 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 रोज. या 60 दिवसात काय आहे, सगळी भरती करते ती पोरं, सगळी जवळजवळ उतरणारी पोरं किती आहे ती. आता मागच्या भरतीला बघितलं आपण 18 लाख पोरं उतरली, भरती किती झाली 18,000, हार्डली 18,000. मग बाकीची पोरं काय का नाही ती भरती होऊ शकली? लय मोठी स्पर्धा आहे, 18 लाखातली अवघी 18,000 भरती होणार आहे ती. मग तो आनंद गगनात मावणार सुद्धा नाही, पण त्या 18 लाखातल्या 18,000 बनायला ताकद सुद्धा तेवढीच लागणार आहे. इतकी जास्त ताकद लागणार आहे की बाकीच्या जवळजवळ या 18 लाखातल्या 17,82,000 पोरांनी जी केलं नाही ना ती मला करावं लागणार आहे. म्हणजे मला कुठला सण नाही, मला कुठला पाडवा नाही, मला कुठला बड्डे नाही, मला कोणाचं लगीन नाही, मला कोणाची वरात नाही, काही सुद्धा नाही, मला कोणाची पार्टी नाही. मला एकच गोष्ट आहे, माझं मैदान, माझी लायब्ररी, माझे लेक्चर, माझा अभ्यास, बास एवढंच. आणि लय जास्त दुःखी झालो तर माझं मंदिर, बास झालं. त्या देवळात जाईन, बशीन, शांत होईन, रडीन ढसाढसा, माघारी येईन, परत त्याच जोरानं, परत तीच लायब्ररी, परत तीच ग्राउंड, परत तीच लेक्चर. इतकं घासीन की साला ज्या दिवशी मेरिट लागल ना त्या दिवशी कोणी मला सांगायची गरज नाही लागली पाहिजे की मी रडावं. माझ्या डोळ्यात ऑटोमॅटिक आनंदाचा अश्रू येणार, कारण मला माहीत असणार मी काय भोगलं या. मला ती सगळे दिवस आठवणार. आज लय इच्छा आहे की तंदूर खावा, लय इच्छा पायात 5000चा नायकीचा शूज घालावा, नाही घेऊ शकत. का नाही घेऊ शकत? तर लगेच आठवतं परिस्थिती घरची काय आहे. खूप मेहनती पोर आहे, गरिबीतनं बाहेर येण्याचा प्रयत्न करताय, तर एकच करा, कंटिन्युअसली वाट बघत बसू नका. मी पहिल्यापासून हेच सांगत आलोय पोरांना की कायम भरतीची कधी लागल कधी लागल कधी लागल ह्याची वाटच बघत बसू नका. MSF ला जॉईन करणारा पोरग जर लायकी वाटत असेल ना की बाबा सुट्टा निघून जाणार आहे यंदा, 47च्या आत माझं ग्राउंड पडतच नाही, 90च्या आत पेपर येतच नाही, फिरकू बी नको तिकडं. 90च्या आत पेपर येत नाही, 47च्या आत ग्राउंड येत नाही, MSF ला ट्रेनिंगला जाऊ सुद्धा नको, इतकं क्लिअरली बोलतो मी. पण जर मनात द्विधा मनस्थिती आहे की बाबा भरती लेट लागल आणि माझं मग ग्राउंड, माझं जरा ग्राउंडचा प्रॅक्टिस होईल, माझा आता अभ्यास मन लागना, मग मला घरची बी म्हणते ती जा, डोळे बंद कर, बॅग उचल आणि छो जा. पण एक कायम लक्षात ठेव, कुठलंही डिपार्टमेंट असेल ना, कुठलंही डिपार्टमेंट तुझ्याकडनं 12 तास काढून घेईल, 24 तासातला 12 तास तुला रगडवल, त्याच्यात तुला लेक्चर देईल, त्याच्यात तुझे PT 2 time घेईल, त्याच्यात तुला पनिशमेंट देईल, त्याच्यात तुला वर्किंग देईल, सगळं करेल. किती तास करेल? 12 तास. उरलेलं 12 तास तर तुझंच आहे. त्या 12 तास तू किती वेळा अभ्यास करतोयस हे डिपेंड करतं तुला परत एकदा तुझ्या परिस्थितीची जाण आणि तू इन ऑर आउट. कंपनीत करणारी पोरं सुद्धा भरती होतात, वॉचमनचं काम करणारी पोरं सुद्धा भरती होत्यात. वॉचमनचं काम करून, वेटरचं काम करून, दगड फोडून, गटार काढून पोरं भरती झाली ती. आणि यंदा अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं की खरंच कुठल्या कुठल्या परिस्थितीतली पोरं भरती झाली. त्याच्यामुळे शुद्ध साधी सोपी लाईन. MSF join करणारा पोरगा, परिस्थिती नसेल, वाटत असेल होईन नाही होईन, जॉईन करतो, बिंदास करून टाक. होमगार्डला जॉईन करणारा पोरगा, होमगार्डचं तर लय भारी चालू आहे आता. का भारी चालू आहे? सॅलरी चांगली मिळायला लागली, 1300-1400 रुपये पर डे मिळतोय, बिंदास जॉईन कर, काही नाही, घर चालेल, स्वतः भरती करायला ऊर्जा मिळेल, 2 रुपये हातात राहतील आणि घरच्यांचं टेन्शन एक प्रेशर कमी होईल की आता घरनं पैसे मागावं लागतं, त्या ती प्रेशर कमी होईल, अनुभव होईल थोडा, लायकी कळेल. ज्यावेळी ऑन ड्युटी जाशील लायकी कळेल 2 सेकंदात. होमगार्डकडे बघण्याची दृष्टी, पोलिसाकडे बघण्याची दृष्टी, अधिकाऱ्याकडे बघण्याची दृष्टी लोकांची 2 सेकंदात तुला कळेल माझी लायकी काय आणि हे मला बदलावायची, आणि हे जर मला बदलावायचे तर मला घासलं पाहिजे, हे बी तुला कळेल आणि तू घासशील का. तर सगळ्यात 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 मोठा हत्यार जर कुठला असेल ना माणसाला बदलवणार, तर ती म्हणजे आहे अपमान.
एकदा तुमचा अपमान झणझणीत माणसांच्यात झाला ना की आतनं आग लागलीच म्हणून समजा, आणि मग ती आग सक्सेस केल्याशिवाय शांत होत नाही. म्हणून ती आग लागली पाहिजे, तो अपमान एकदा झाला पाहिजे. महात्मा गांधीजींचा झालेला पीटर मारिसबर्ग 1838ला स्थापन झाली सिटी आहे दक्षिण आफ्रिकेतली. फर्स्ट क्लासच्या डब्यातनं महात्मा गांधीजीला खाली उतरवलं. Indian and dogs are not allowed. Mahatma Gandhiji म्हणले it's okay, तुम्हाला दाखवतो. आणि दक्षिण आफ्रिकेत इंग्रजांना सडोकी पळ करून सोडलं. माघारी भारतात आलं, भारतातनं हाकलून दिलं. आता आमचं काय व्हायचे ते होऊ द्या, आता तुम्ही चालते व्हा. 1942ला करेंगे या मरेंगे. आणि पुढे गेल्यावर महात्मा गांधीजींचा नोटेवर फोटो. अगोदर गांधीजीला जैन कुटुंबामध्ये जन्माला आलेलं गांधीजी पैसे कमवायसाठी डॉक्टर व्हायचं होतं, पैसे कमवायसाठीच दक्षिण आफ्रिकेला गेलेलं, दादा अब्दुल्लाची केस लढायला. इन्सल्ट झाला आणि इन्सल्ट असा लागला ना माणसाला की नोटेवर फोटो झाला. त्याच्यामुळं अपमान झाला पाहिजे. फक्त तो अपमान तुम्ही पॉझिटिव्ह घ्या की साला ह्याला दाखवतो, ह्याच्या कानफडात नाही मारणार, ह्याच्या इतक्या कानफडात मारणार, इतक्या कानफडात मारणार, प्रत्येक सक्सेसफुलला ह्याच्या कानफडात बसणार. आज भरती झालो, उद्या गाडी घेतली, परवा बंगला बांधला, तेरवा दुसरी गाडी घेतली, पुढची पोस्ट काढली, प्रत्येक सक्सेसला एक कानफडात झप दिशे बसणार पुढच्याच्या. आणि ती तुला मारायची. का मारायचे? तर जरी तुझा अपमान नसेल झाला, जरी तुझा ऑन ड्युटी अपमान नाही झाला, तरी गावातल्या भावकीनं, गावातल्या नाही घरातल्या भावा भावानी तुझ्या बापाचा एकदा तरी अपमान केलाय आणि त्या अपमानाचा बदला तुला काढायचे. त्या बापाच्यानं नाही जमलं, पण बापाचा वाघ आहे ना इथं जिता, तो वाघ तो बदला काढल्याशिवाय राहणार नाही. तो काढणार आणि समोरचा जिवंत असेपर्यंतच काढणार, त्याला जिवंत असतानाच बघावं लागणार सक्सेस, आणि तो तू आहेस. त्याच्यामुळं मेहनत घे, ही जवळ आले राजा, हे परत परत म्हणत नाही. आणि खरंच तुझा जन्म फुटपाथवर तर झाला नाही. ज्या पोरांचा जन्म फुटपाथवर झाला, जी पोरं भीक मागते ते त्या घरात तर आपण नाही जन्माला आलो. कमीत कमी आपलं नशीब आपल्याला आईबापानं शिकवलं. परिस्थिती नसताना सुद्धा पायातली 2000ची बुटं दिली, परिस्थिती नसताना आईनं दुसऱ्याच्या रानात भांगाललं, परिस्थिती नसताना ती सगळं तुला तुझं हट्ट पुरवलं. कॉलेजला अमुकच ड्रेस पाहिजे, घे बाबा, आम्ही 2 दिवस जास्त काम करतो. आता तुला रिटर्न द्यायची वेळ आली आणि तो रिटर्न त्याच वेळी देऊ शकतोस ज्यावेळी तू सक्सेस होऊ शकतोस. त्याच्यामुळं मेहनत घे राजा. भरती कधी लागेल हे विचारू नका, मी शुद्ध मराठीत म्हणणारा माणूस आहे. फक्त एक करा की माझा स्कोर कधी 45 आणि 90 पार करेल बस. आणि यंदा 134ला ठाण्याला लोड आलाय. 134ला माझं इथं बसलेलं पोरगा 134 पडून इन नाही, आउट आहे, बाहेर आले. सेम मार्काला पोरग बाहेर आले. त्याच्यामुळे 135 बी पुरुष येते का नाही ते अंदाज सगळे बघा त्या इन्स्टाला युट्यूबला धुरळा झाला नुसता अकॅडमींचा, नुसता कचरा करून टाकलाय. सगळी अकॅडमी, सगळी पोरं, सगळ्या रील्स आणि सगळा धिंगाणात चाललाय. मेहनत घेणारी कमी आहे ती.
हे फुगवटा धावणारी लय आहे ती, मेहनत घेणारी कमी आहे ती आणि त्यात तू आहेस. त्याच्यामुळं मेहनत घे, जीव तोडून घे, सक्सेस हो आणि राजा तो गुलालाचा आनंद घे. त्या लिस्टला नाव आलं ना त्या दिवशी तुला एकट्याला बसून रडायचे या, हे लक्षात ठेव. कुणाला बरोबर नाही घ्यायचं, आत्ता कोण तुझ्या बरोबर नाही. ज्या दिवशी होशील लय येतेली, पण त्या दिवशी तू कोणाला जवळ करू नको, निघा म्हणायचं साल्यानं. एकटा रडायचं होतं, एकटा आधी रडत होतो ते दुःखातलं अश्रू होतं, आज रडतोय हे सुखातलं अश्रू आहेत. का तर ती परिस्थिती आता दिसते डोळ्यानं. आधीचा दिवस वाईट होता, आजचा दिवस सोन्यावरनं पिवळा आला. त्याच्यामुळे तो तुझ्या हातात आहे. आण आण, मेहनत घे, भरती लागल. हे 60-70 दिवसाचं नियोजन नीट लाव, कष्ट कर, रोज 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 खप त्या लायब्ररीत आणि सिलेक्ट हो राजा. चला, thank you.